चंद्रपुरातून आलेला पट्टेदार वाघ आणि जिल्ह्यातच अधिवास असलेले बिबटे हे जणू सोलापूर जिल्ह्यासाठी कर्दनकाळ ठरत आहेत. वाघ आणि बिबट्यांचा बार्शी, माढा, मोहोळ, माळशिरस, करमाळा आदी तालुक्यांमध्ये रोजच धुमाकूळ सुरू आहे. शेळ्या, मेंढ्या, वासई, शेळ्या, मेंढ्या, वासरं, गाई, रेडकं अशा निष्पाप जनावरांच्या नरडीचा घोट घेण्याचे सत्र त्यांचे काम चालू आहे. वाघ बिबट्यांच्या हल्ल्यांमध्ये जनावरे मृत्युमुखी पडत असल्याने अगोदरच अस्मानी आणि सुलतानी संकटाशी सामना करता करता हतबल आणि निराश झालेल्या शेतकऱ्यांचे घर जळत आहे. त्याशिवाय बिबट्या आणि वाघ मानगुटावर बसून कधी नरडीचा घोट घेतील याचा नेम सांगता येत नसल्याने दहशतीच्या सावटाखालील शेतकऱ्यांसह नागरिकांचं जीणं मुश्किल होऊन बसलंय. त्यांचं सगळं अवसान गळून गेल्याची खरीखुरी आणि वस्तुनिष्ठ परिस्थिती जिल्ह्यातील संबंधित तालुक्यांमधील अनेक गावांची आहे. विशेषत्वे बिबट्या आणि वाघाचा अधिवास हा ऊस, केळी तसेच जनावरांचा चारा यास गवत तसेच डाळिंब बाग यामध्ये असल्याने भीतीपोटी या ठिकाणी जायला शेतकरी धजावत आहेत. हे वास्तव आहे. कोठून कधी जित्राब येईल आणि अंगावर झेप घेऊन नरडीचा घोट घेईल याचा कसलाच नेम नसल्याने शेतामधील या पिकांमध्ये जाण्याचे धाडस कसे करायचे असा सवाल शेतकऱ्यांचा आहे. बिबट्या आणि वाघाचे हल्ले जनावरांवर सुरूच आहे. आज इथं असं झालं, काल तिथं तसं झालं, परवा इथं हे घडलं, तिथं त्याला पाडलं, तिथे तो दिसला, तिथून तो पळाला, अशा वाघ आणि बिबट्यांच्या वार्ता वाऱ्यासारख्या बार्शी, करमाळा, माढा या तालुक्यांसह अनेक ठिकाणी पसरत आहेत. अफवांचं मायंदाळ पीक असल्यानं शेतकऱ्यांसह नागरिकांच्या मनात भीतीने धडकी बसण्याची वेळ आली. माढा तालुक्यामध्ये बिबट्या दिसण्याचे प्रमाण जास्त वाढल्याने बिबट्या पालवण, कनेरगाव असे करत सोमवार रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास माढा तालुक्यातील अरण येथील टोनपे वस्तीजवळ बिबट्याचे दर्शन झाल्याचे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. येथील शेतकरी शेळके हे आपल्या शेतातील डाळिंब बागेत फवारणी करत असतात. अचानक त्यांना डोक्यावरील बॅटरीच्या प्रकाशात सुमारे 25 ते 30 फूट अंतरावर बिबटा दिसला. हे दृश्य पाहताच त्यांनी लगेचच जवळच उभ्या असलेल्या मोटारसायकलची जोरात रेस दिली. रेसच्या आवाजाने घाबरून बिबट्याने तात्काळ तिथून पळ काढला. या घटनेनंतर त्यांनी गावकऱ्यांना ही माहिती दिली. त्यानंतर शेतात बिबट्याच्या पायाचे ठसे आढळून आल्याचे सांगितले. त्यानंतर मोडनिंब येथील पालखी मार्गालगत बिनगे वस्तीवरती पहाटे 4 वाजता एका देशी गाईच्या वासराला बिबट्याने फाडले. यामुळे हा बिबट्या मोडनिंब परिसरात दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.